हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत नऊ डिसेंबर नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी झालेला राज्यसेवा पूर्व परीक्षा यामधील जी एस पेपर वन जो आहे, जी एसचा पेपर, त्या प्रश्नात त्या पेपरमधील करंट अफेअर्सचे प्रश्न आणि उत्तरे. चला तर बघूयात आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न करंट अफेअर्सचा तो आहे तो आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जो अणुऊर्जा अभियान आहे त्यासंबंधित त्या अभिनय अभियानासंबंधित तीन विधाने दिलेत, त्यापैकी कोणतं विधान योग्य आहेत किंवा कोणतं विधान योग्य आहे असा प्रश्न विचारला आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, दिलेले तिन्ही पर्याय किंवा दिलेले तिन्ही विधाने योग्य आहेत. आजचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे पुढच्या प्रश्नामध्ये I N S Vikrant या संबंधित दोन विधाने दिलेली आहेत. आपल्याला या दोन विधानांपैकी कोणतं विधान किंवा कोणती विधाने योग्य आहेत ते विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चारच असेल, वरीलपैकी एकही नाही. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न हा भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या बाबतीत काय खरं नाही खरे नाही हे विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. यातील फक्त दोन हजार पाचच्या ऐवजी इथं दोन हजार असायला हवं होतं, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आहे आजचा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? म्हणजे राष्ट्रीय जल पुरस्कार संबंधित आपल्याला तीन विधाने दिलेली आहेत, त्या तीन विधानांपैकी कोणतं विधान बरोबर आहे ते विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अ व ब, म्हणजे विधान फक्त अ व ब इथं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन, विधान अ व ब बरोबर. पुढचा प्रश्न आहे, जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार खालील राष्ट्रांची रँकिंग चढत्या क्रमाने लिहा. इथे योग्य पर्याय नसल्यामुळे दिलेल्या चारही पर्यायांपैकी एकही पर्याय योग्य नसल्यामुळे हा प्रश्न कॅन्सल होणार आहे कन्फर्म. पुढचा प्रश्न आहे, गुकेश डी हे देशातील सर्वात उत्कृष्ट बुद्धिबळपटूपैकी एक आहे, त्यांची कामगिरी अशी आहे. तर हे तीन त्याच्या संबंधित तीन विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणतं विधान योग्य आहे आपल्याला ओळखायचं आहे. तर यातलं पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल, अ आणि क. पुढचा प्रश्न आहे, इथे पण आपल्याला तीन विधाने दिलेली आहेत, त्यापैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त फक्त ब आणि क, फक्त ब आणि क. म्हणजे भारतामध्ये बावीस जानेवारीच्या ऐवजी चोवीस जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हे पहिला विधान हे चुकीचं आहे. आपलं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, फक्त ब व ब, ब व क. पुढचा प्रश्न हा जोडा लावा ब्रिक ब्रिक्स शिखर परिषद परिषद संबंधित आहे. तर या प्रश्नाचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार हे आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, अक्षय अन्न योजनेमध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणती वस्तू मोफत मिळेल? तर पाच इथं ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला, ते पाचच्या पाचही बरोबर आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधाने ओळखा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तिन्ही विधानं जे दिलेत ते तिन्ही विधानं योग्य आहेत. सॉरी, पहिले तीन विधानं योग्य आहेत. चौथं जे विधान आहे, महाराष्ट्र सरकारने ही योजना दोन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बंद केली, हे चुकीचं विधान आहे. बाकी तीन विधाने योग्य आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झाला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पीपल्स नॅशनल काँग्रेस. पुढचा प्रश्न आहे, सिंधू जल करार एकोणीसशे साठनुसार भारत डॅश नद्यांचे पाणी वापरू शकतो. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतलज सतलज बियास आणि रावी. सतलज, रि बियास आणि रावी ह्या तीन नद्याचा भारत पूर्णपणे पाणी वापरू शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अर्थसंकल्प प्रक्रियेत गिलोटीनचा अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फक्त एक, फक्त ब, म्हणजे अर्थसंकल्पातील अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानासाठी ठेवणे याचा अर्थ होतो गिलोटीनचा भारतीय अर्थसंकल्पामध्ये. पुढील प्रश्न आहे, मारुती चित्तमपल्ली यांनी पै यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिले आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, म्हणजे एक, पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर असेल. फक्त अ, ब, क म्हणजे रातवा, पाखरमाया आणि चकवा चांदन हे तीन पुस्तके त्यांनी लिहिलेत. आणि करंट अफेअरचा शेवटचा प्रश्न त्या पेपरमधील, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल भवन या कौशल विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली.
तर ही होती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षा या पेपर एक्झाममधील जी एस पेपर वनमधला करंट अफेअरचे प्रश्न आणि त्याची उत्तरे. धन्यवाद.